नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महत्त्वाचे पुरस्कार यावर खूप महत्त्वाचा व्हिडिओ पाहणार आहोत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण 24 प्रश्न घेतलेले आहेत. किती तर 24 प्रश्न. आणि या व्हिडिओमध्ये आपण तो पुरस्कार कशासाठी दिला जातो आणि कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो याची सर्व डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. आणि जे 24 प्रश्न आहेत ना मित्रांनो, त्या 24 प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे तुमच्या परीक्षेसाठी ठरणार आहेत, कारण वारंवार हेच प्रश्न विचारले जाऊ शकतात. म्हणून या व्हिडिओमध्ये मी हे 24 प्रश्न घेतलेले आहेत. तर चला पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. तर जगातील सर्वात जुना आंतरराष्ट्रीय पुरस्कार कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो नोबेल पुरस्कार. कोणता? तर ऑप्शन ए हे योग्य उत्तर आहे. काय? तर ऑप्शन ए. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हा पुरस्कार का दिला जातो? तर भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र, साहित्य, शांतता आणि अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये उत्कृष्ट योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. तर पहिला पुरस्कार 1901 मध्ये विल्हेल्म रॉन्टगन एक्स-रे शोधासाठी भौतिकशास्त्रामध्ये मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर पुलित्झर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पत्रकारिता व साहित्य या क्षेत्रासाठी दिला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पुरस्कार का दिला जातो? तर वृत्तपत्र, मासिक, पत्रकारिता, नाटके, कथा, कादंबरी आणि संगीत या क्षेत्रातील कामगिरीसाठी दिला जातो. आणि पहिला पुरस्कार 1917 मध्ये हर्बर्ट स्वोप पत्रकारितामध्ये मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर ऑस्कर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? महत्त्वाचा प्रश्न. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, हा आहे चित्रपट सृष्टी या क्षेत्राशी संबंधित. तर विद्यार्थी मित्रांनो, हा का दिला जातो ऑस्कर पुरस्कार? तर जगातील सर्वोच्च चित्रपट पुरस्कार सर्वोत्तम अभिनय, दिग्दर्शन, गाणी, तांत्रिक योगदान यासाठी दिला जातो. आणि पहिला पुरस्कार 1929 मध्ये विंग्स या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून मिळालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला चौथा, तर गोल्डन ग्लोब पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर काय असणार आहे? तर ऑप्शन बी चित्रपट व दूरदर्शन या क्षेत्राशी. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर का दिला जातो? तर हॉलिवूड परदेशी पत्रकार संघटनाकडून चित्रपट व दूरचित्रवाणी क्षेत्रातील सर्वोत्तम कामगिरीसाठी. तर पहिला पुरस्कार 1944 मध्ये Jennifer Jones the song of Bernadette अभिनेत्री, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आपला पाचवा, तर कलिंगा पुरस्कार कोणत्या संस्थेकडून दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए युनेस्को या. कोणत्या? तर युनेस्को या संस्थेकडून. तर का दिला जातो हा? तर विज्ञानाची जनसामान्यांमध्ये लोकप्रियता वाढवण्यासाठी. आणि पहिला पुरस्कार 1952 मध्ये लुई the ब्रोगली फ्रान्समध्ये मिळाले आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे सहावा, तर आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, तो आहे भारतरत्न पुरस्कार. कोणता? तर भारतरत्न पुरस्कार. तर हा पुरस्कार का दिला जातो? तर कला, साहित्य, विज्ञान, समाजसेवा व सार्वजनिक जीवनातील सर्वोच्च योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. तर पहिले विजेते 1954 मध्ये doctor Sarvepalli Radhakrishnan, C Rajagopalachari, doctor CV Raman यांना मिळालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे सातवा, तर पद्म पुरस्कार प्रथम केव्हा देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1954 मध्ये देण्यात आला आहे. केव्हा? तर 1954 मध्ये. आणि हा पुरस्कार का दिला जातो? तर कला, विज्ञान, साहित्य, क्रीडा, समाजसेवा या क्षेत्रातील योगदानासाठी. तर पहिले विजेते कोण आहेत? तर पद्मविभूषण धोंडो करंबळेकर कर्वे आणि पद्मभूषण गुलजारीलाल नंदा आणि पद्मश्री धोंडो कर्वे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे आठवा, तर रॅमन मॅगसेसे पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आशियाई समाजसेवा. या कोणत्या? तर आशियाई समाजसेवा. यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर हा पुरस्कार का दिला जातो? तर आशिया खंडातील समाजसेवा, शासन व्यवस्था, समाज परिवर्तनासाठी योगदानासाठी. तर पहिला भारतीय विजेता 1958 मध्ये अच्युत पटवर्धन हा आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे नववा, तर बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. तर का दिला जातो? तर इंग्रजी भाषेतील उत्कृष्ट कादंबरीसाठी हा पुरस्कार दिला जातो. तर विद्यार्थी मित्रांनो पहिला पुरस्कार 1969 मध्ये PH Newby something to answer for साठी. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, तर दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? हा देखील महत्त्वाचा आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चित्रपट या क्षेत्रासाठी. कोणत्या? तर चित्रपट. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय आहे? तर का दिला जातो? तर भारतीय चित्रपटसृष्टीतील आजीवन योगदानासाठी दिला जातो आणि पहिली विजेती 1969 मध्ये देविका राणी अभिनेत्री होत्या ह्या. यानंतर पुढील प्रश्न आहे 11वा, तर आबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गणित या विषयाशी दिला जातो. कोणत्या? तर गणित या. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर हा पुरस्कार का दिला जातो? तर गणित क्षेत्रातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय सन्मान म्हणून आणि पहिला पुरस्कार 2003 मध्ये जॉ पिएर सेरे फ्रान्स, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो भारतीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार आपण खालीलप्रमाणे पाहणार आहोत. तर 12वा प्रश्न, तर अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी क्रीडा या क्षेत्रासाठी दिला जातो. कोणत्या? तर क्रीडा या. तर याविषयी महत्त्वाची माहिती काय असणार आहे? तर का दिला जातो? तर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना हा पुरस्कार दिला जातो.
आणि पहिले विजेते 1961 मध्ये 20 खेळाडूंना एकत्र, उदाहरणार्थ कृष्णा दास हॉकी या खेळामुळे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 13वा, तर लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय पुरस्कार कोणासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सार्वजनिक प्रशासन व व्यवस्थापनासाठी दिला जातो. तर का दिला जातो? तर व्यवस्थापन, सार्वजनिक प्रशासन, सार्वजनिक जीवन यामध्ये उत्कृष्ट कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि पहिली विजेती 1999 मध्ये डॉक्टर वर्धीस कुरियन, श्वेत क्रांतीचे जनक, लक्षात ठेवा. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर सर्वांसाठी खूप महत्त्वाची सूचना. तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 1000 लाईक. तर सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर 1000 लाईक पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दोन महत्त्वाचे पुरस्काराबद्दल प्रश्न दिलेले आहेत, त्याही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचं लाईक आणि कॉमेंटमधलं उत्तर हे दोन्ही पाहून मला पुढील नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळत असतं. तर शक्यतो दोन्ही गोष्टी सर्वांनी पूर्ण कराव्यात. तर चला पुढील प्रश्नाला सुरू करूयात. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 14वा, तर शिवछत्रपती पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तो दिला जातो महाराष्ट्रातील क्रीडा या क्षेत्रासाठी. कोणत्या? तर महाराष्ट्रातील क्रीडा या. तर का दिला जातो? तर महाराष्ट्र सरकारकडून राज्यातील उत्कृष्ट क्रीडापटू व प्रशिक्षकांना हा पुरस्कार दिला जातो. आणि तर पहिले विजेते 1970 मध्ये विविध क्रीडापटूंना दिला गेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 15वा, तर आगा खान पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वास्तुकला या क्षेत्रासाठी दिला जातो. कोणत्या? तर वास्तुकला. तर हा पुरस्कार का दिला जातो? कोणता? तर आगा खान पुरस्कार तर इस्लामी संस्कृती असलेल्या देशांमधील वास्तुकलेच्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी हा पुरस्कार मिळतो. आणि पहिले विजेते 1978 मध्ये इजिप्त व बांगलादेशातील प्रकल्पासाठी दिला गेला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न, राईट लिव्हलीहूड पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पर्यावरण व समाजसेवा या. कोणत्या? तर पर्यावरण व समाजसेवा. तर का दिला जातो? तर पर्यायी नोबेल म्हणून ओळख, पर्यावरण, समाजसेवा, शांतीसाठी. आणि पहिला पुरस्कार 1980 मध्ये हॅन पीटर ड्युबरस्टीन व इतरांना मिळालेला आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे 17वा, तर द्रोणाचार्य पुरस्कार कोणासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, क्रीडा प्रशिक्षकासाठी. कोणाला? तर क्रीडा प्रशिक्षक यांना. तर का दिला जातो? तर खेळाडू तयार करणाऱ्या सर्वोत्तम प्रशिक्षकांना हा पुरस्कार मिळतो. कोणता? तर द्रोणाचार्य पुरस्कार. तर पहिले विजेते 1985 मध्ये बलचंद शर्मा, OM नांबियार PT उषाचा प्रशिक्षक होता, हा लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे 18वा, तर सरस्वती सन्मान कोणत्या क्षेत्रामध्ये दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए साहित्य या क्षेत्राशी दिला जातो. कोणत्या? तर साहित्य या. तर हा का दिला जातो? तर भारतीय भाषांमधील उत्कृष्ट साहित्य कृतीसाठी. आणि पहिला पुरस्कार 1991 मध्ये हरिवंश राय बच्चन यांना मिळालेला आहे मधुशालासाठी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न आहे 19वा, तर व्यास सन्मान कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिंदी साहित्य या क्षेत्राशी संबंधित आहे. कोणत्या? तर हिंदी साहित्य या. तर का दिला जातो हा महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्कृष्ट हिंदी साहित्य कृतीसाठी हा पुरस्कार दिला जातो. कोणता? तर व्यास सन्मान हा. आणि पहिला पुरस्कार 1991 मध्ये डॉक्टर रामविलास शर्मा भारत भाग्य विधातासाठी. यानंतर विद्यार्थी मित्रांनो 20वा प्रश्न, तर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे. तर का दिला जातो महत्त्वाची माहिती पाहूयात स्पष्टीकरणासहित. तर सर्वोच्च क्रीडा सन्मान आता याला मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असे म्हणतात. तर पहिला पुरस्कार 1991 ते 92 मध्ये विश्वनाथन आनंद बुद्धिबळ खेळासाठी मिळालेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न पाहूयात 21वा, तर महात्मा गांधी शांतता पुरस्कार केव्हा सुरू झाला? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1995 मध्ये सुरू करण्यात आलेला आहे. केव्हा? तर 1995 मध्ये. तर का दिला जातो? तर शांती, अहिंसा, मानवतेसाठी योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि पहिले विजेते 1995 मध्ये जुलियस नेरेरे टांझानियाचे माजी राष्ट्राध्यक्ष यांना मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रांसाठी दिला जातो. कोणत्या? तर महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रांसाठी. आणि का दिला जातो? तर महत्त्वाची माहिती पाहूया स्पष्टीकरणासहित. तर विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र सरकारकडून कला, साहित्य, समाजसेवा, विज्ञान अशा विविध क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार मिळत असतो. आणि पहिला पुरस्कार 1996 मध्ये पु ल देशपांडे साहित्य व समाजसेवेसाठी मिळालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे 23वा, तर ध्यानचंद्र पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी क्रीडा या क्षेत्राशी संबंधित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो का दिला जातो? तर आजीवन क्रीडा योगदानासाठी दिला जातो हा. आणि पहिले विजेते 2002 मध्ये अशोक दिवान हॉकी, सुब्रतो मुखर्जी फुटबॉल आणि शंकर लक्ष्मण हॉकीसाठी दिला गेला. यानंतर विद्यार्थी मित्रांनो शेवटचा प्रश्न 24वा आणि महत्त्वाचा प्रश्न, तर आबेल पुरस्कार कोणत्या विषयासाठी दिला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गणित या विषयासाठी दिला जातो. तर का दिला जातो? गणित क्षेत्रातील सर्वोच्च आंतरराष्ट्रीय सन्मानासाठी. आणि पहिला पुरस्कार 2003 मध्ये जॉ पिएर सेरे फ्रान्समध्ये दिला गेला, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील दोन प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेले आहेत आणि हे दोन प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेत आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही प्रश्नाचे उत्तर येत असतील त्या सर्व विद्यार्थ्यांनी कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. तर पहिला प्रश्न, आपल्या भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि पुढील प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? याचेही योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट आपण फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे. किती? तर फक्त 1000 लाईक. तर लवकरात लवकर सर्व विद्यार्थ्यांनी 1000 लाईक पूर्ण करा आणि तुम्हाला जर आजचा हा आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.